नमस्कार, माझं नाव प्रसाद नरेंद्र अमृते, मुक्काम पोस्ट अलिबाग. आज मी आपल्यासमोर माझी स्वरचित रचना सादर करत आहे, जिचं नाव आहे माणुसकीची जात. होय, माणुसकीची जात या शब्दांवरूनच आपल्याला कळलं असेल की हे शब्द प्रत्येकाच्या हृदयाला स्पर्श करणारे असणार. या कवितेचं थोडक्यात वर्णन करायचं झालं तर मी आपल्याला सांगेन की माणुसकीची जात ही आजच्या कलयुगामध्ये प्रत्येक माणसातील हरवत जाणाऱ्या माणुसकीचं वर्णन करणारी आहे. तसेच जाती जातींमध्ये वाटल्या गेलेल्या माझ्या प्रत्येक माणसाच्या हृदयात मार्मिक शब्दात घणाघात घालणारी अशी ही रचना आहे. ही रचना मी आता आपल्यासमोर सादर करत आहे, माणुसकीची जात. अंधार पसरला चोहीकडे, आता प्रकाशाला इथे वाट नाही. अंधार पसरला चोहीकडे, आता प्रकाशाला इथे वाट नाही. माणूस म्हणून जगताना इथे माणुसकीची जात नाही. स्वार्थाची ही दुनिया झाली, आता प्रेमाची इथे गाठ नाही. स्वार्थाची ही दुनिया झाली, आता प्रेमाची इथे गाठ नाही. माणूस म्हणून जगताना इथे माणुसकीची जात नाही. अनेक जाती धर्माचे लोक इथे, पण एकतेची साथ नाही. अनेक जाती धर्माचे लोक इथे, पण एकतेची साथ नाही. माणूस म्हणून जगताना इथे माणुसकीची जात नाही. व्यस्त झालेत सर्वजण, होय व्यस्त झालेत सर्वजण, आता एकमेकांची साथ नाही. माणूस म्हणून जगताना इथे माणुसकीची जात नाही. बदलला काळ आता, पण जवळ सोबतीचा हात नाही. बदलला काळ आता, पण जवळ सोबतीचा हात नाही. माणूस म्हणून जगताना इथे माणुसकीची जात नाही. माझा देश महान म्हणवितो, पण आता तसा थाट नाही. माझा देश महान म्हणवितो, पण आता तसा थाट नाही. आणि माणूस म्हणून जगताना इथे माणुसकीची जात नाही. माणूस म्हणून जगताना इथे माणुसकीची जात नाही. होय, खरंय, आजच्या या काळात कुठेतरी हरवत जाणारी माणुसकी मी या माझ्या रचनेतून स्पष्ट केली आहे. जी माणुसकी पुन्हा नववर्षामध्ये आपल्या प्रत्येकामध्ये येईल, हे शब्द त्यांच्या कानावर पडतील, त्यांना आठवण होईल की कुठेतरी हरवत गेलेली ही माणुसकी या वर्षाबरोबर पुन्हा नव्या वर्षामध्ये आपण आपल्यात आणू आणि पुन्हा नव्याने सुरुवात करू आणि माणसातील माणुसकीला जपू, हा संदेश देत मी आपली रजा घेतो. धन्यवाद.